दोन ताईंनी पैसे पे केले होते, तर त्यांच्या नावाचा प्रसाद मी बाप्पांसाठी आणला. हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. वातावरण ना अगदी असं ढगाळ झालं आहे. आता घड्याळामध्ये ना 4:30 वाजले, पण असं वाटतंय की संध्याकाळचे 7 वाजले. तर इतकं अंधारून आलेलं आहे. घरातसुद्धा दिवसा ढवळ्या लाईट लावावी लागते आम्हाला. लाईट चालू आहे. आणि मिस्टर आत्ताच आले शेतातून. राहुलने माझा ब्लॉक लावलाय.
बघत होतो मी किती काम करतो व्लॉग मध्ये.
<laughs>
मला होय ना किती अरे बापू.
मिरच्याची पोती आणली आहे.
हा.
काय खायचं मग तुला?
आता जी रेसिपी जी रेसिपी तू बनवली आहे ती ते ते एकदम सुंदर आहे.
फॅन लाव ना. ओके ठीक आहे. आज मी ना फ्रूट कस्टर्ड बनवलाय. लाईट लावते. पेटी ते तिथं बघा, त्या लाकडी बॉक्समध्ये 2 पेट्या आहेत.
खूप आतुरतेने वाट पाहतो तुम्ही फ्रूट कस्टर्ड.
अरे मग मी म्हटलं थोडंसं थंड झाल्यावर छान लागल ना, तर खूप असं मस्त झालेलं आहे. रेसिपी बनवली आज मी, नक्की बघा. येईल तुम्हाला किचन चॅनलवरती, सुवर्णास किचनवर, आणि रील पण येईल. खूप सोपी रेसिपी आहे, फक्त त्याला ना थोडंसं थंड होऊन द्यावं लागतं. घे रे, तुला वाटीत देते ना. हां,
दे ना.
काल बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की ताई पोट बरं होत नाही तोपर्यंत रेसिपी करू नका, पण म्हटलं चला ट्राय करायला काय हरकत आहे. तर मी सुरीने ना हळूहळू सर्व काही फ्रूट आहे ना छान बारीक बारीक कट केली आणि मस्त रेसिपी बनवली फ्रूट कस्टर्ड. तर नक्की बघा करून, खूप मस्त लागली होती, टेस्टी पण झालेली होती.
अरे पडल पडल पडल.
घे <laughs> घ्या हो तुम्हाला वाटेल.
एक नंबर आहे.
छान आहे. जास्त गोड नाही बनवलं मी, म्हणजे खूप साखर नाही टाकली.
असंच मस्त आहे. नाही, असंच मस्त आहे एकदम.
मस्त आहे ना, पप्पांना आवडतं. आवडलं का?
चांगलं झालं.
उन्हाळ्यात आपल्याला दुपारच्या वेळेला असं काहीतरी थंडगार प्यावंसं किंवा खावंसं वाटतं. तर मी सुवर्णास किचन चॅनल आहे ना माझा, त्यावरती रेसिपी रोज टाकत असते, पण त्या चॅनलचे सबस्क्रायबर बरेच कमी आहे, तर तोही चॅनल माझा नक्की बघा तुम्ही. संध्याकाळचे 5:45 वाजले. बाहेरचं वातावरण खरंच खूप छान मस्त फ्रेश आणि प्रसन्न वाटतंय. ढगाळ वातावरण मला आवडतं. पाऊस येण्याच्या आधी जसं असतं ना ते वातावरण खूप आवडतं मला. पण पाऊस नाही येणार शक्यतो, कारण हवा खूप सुटलेली आहे. जेव्हा गरम होतं ना तेव्हा पाऊस येतो. आणि आता मला जायचं आहे मार्केटमध्ये, तर राहुलची वाट बघते, तो येतोय.
पण त्याआधी थोडंसं म्हटलं तुमच्याशी बोलावं. तर कालच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप कमेंट केल्या. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट छानच आहे की टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, बोटाची काळजी घ्या आणि राग येऊ देऊ नका. तर खरं तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला की मला राग आलेला नाही आहे. मी बोलताना असं बोलली की फरक करू नका आमच्यामध्ये, बस एवढंच. म्हणजे अर्चनाचा आवाज छान आहे, माझा आवाज छान नाही आहे, यावरून मला राग आलेला नाही आहे. तिचा आवाज छान आहे तर मला छानच वाटणार आहे, पण तुमचा गैरसमज झाला की मला राग आला. <laughs> तर खरं तर तुम्ही पण मनातून काढून टाका, मला राग वगैरे काही आलेला नाही आहे. एवढंच म्हणायचं आहे की एक उदाहरण दिलं मी तुम्हाला. तुम्ही आज तिच्यात आणि माझ्यात जे फरक करताय ना, तर इथून पुढं करू नका. आता नवीन नवीन आपल्याला बरेच लोक मिळतात, पॉझिटिव्ह निगेटिव्ह सर्वच मिळणार आहे आम्हाला आणि काही गोष्टींचा सामना पण आम्हाला करावा लागणार आहे. तर ज्या पण जुन्या ताई आहे त्यांना तर माहितीच आहे, माझे व्हिडिओ बघता सर्व काही तुम्हाला माझा स्वभाव पण माहिती आहे. तर सर्व काही मी तुमच्याशी शेअर करते. पण ज्या नवीन ताई आहे तर त्यांना काही एवढं अजून माहीत नाही, तर त्यामुळे अशी कमेंट केली असेल तर जाऊ द्या, मी पण एवढं लक्ष नाही देत, काही कमेंट मी इग्नोर करते. तर चला असू द्या, पण मला राग वगैरे काही आलेला नाही, एवढंच मला सांगायचं होतं. फक्त कुठेतरी कधीतरी मनाला एक वाईट वाटतं की आपण सर्वांना जोडून ठेवतो, सर्वांना सपोर्ट करतो, सर्वांना पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्यालाच काही जण आहे ना टोमणे मारतात आणि मागे खेचतात, म्हणून थोडंफार वाईट वाटतं. आयुष्यात आपण कोणतंही काम करत असताना ते जर मनापासून केलं ना, निस्वार्थपणाने केलं ना, तर त्याचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळतंच. त्यात पण आपल्याला नशिबाची साथ पाहिजे आणि आपला देवावरती असणारा विश्वास पाहिजे, तरच आपल्याला सर्व काही मिळतं. आता बाप्पांसाठी ना मी प्रसाद घ्यायला आली आहे. खरं तर मोदक घ्यायचे होते, पण मोदक काही एरवी मिळत नाही, चतुर्थीच्या दिवशी मिळतात, म्हणून मग मी इथे पेढ्याचा प्रसाद घेतला. तर 2-3 ताईंनी गणपती बाप्पांसाठी ना प्रसाद घ्यायला पैसे दिले होते आम्हाला. तर बरेच दिवस झाले त्याला, 8-10 दिवस झाले, पण मला वेळ नव्हता ना, त्यामुळे मग मी आज आली मार्केटला आणि प्रसाद घेतला. चला आता मी आली घरी, थोडासा भाजीपाला पण घेऊन आले. खरबूज आणलं मी, ज्यूस करायचा आहे खरबूजचा, खूप छान लागतो. मी उद्या नक्कीच करून दाखवेल तुम्हाला. आणि हे आपले घरचे लाडू आहे, पॅकिंग केलेले आहे. आणि मला आहे ना 2 ताईंनी पैसे पे केले होते, तर त्यांच्या नावाचा प्रसाद मी बाप्पांसाठी आणला. बाप्पांना रोज गोड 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 खायला देऊ आता आपण.
तर मला जायलाच जमलं नाही. मागच्या आठवड्यामध्ये एक ताई आल्या होत्या घरी, त्यांनी 150 रुपये बाप्पांजवळ ठेवले होते आणि मला बोलल्या होत्या की बाप्पांना प्रसाद आणा या पैशांचा. तर आम्ही ते पैसे तसेच ठेवले होते. आणि अजून एक दोन ताई आहे, तर त्यांनी आम्हाला फोनपे केले होते पैसे, 101, 100 किती रे?
101 आणि 110.
तर मग त्या पैशांमध्येच आम्ही हा प्रसाद आणलेला आहे. तर मोदक बघायला गेली होती मी, पण मोदक काही मला मिळाले नाही, कारण ते बोलले फक्त चतुर्थीच्या दिवशी मोदक असतात. म्हणून मग मी पेढे घेऊन आली आणि काजू कतली, दोन प्रकारचा प्रसाद आणलाय मी. आता यामध्ये ठेवते मी. ज्या पण ताईंनी बाप्पांना प्रसाद घेण्यासाठी पैसे दिले ना, तर त्या ताईंचं मी नाव घेणार होती, पण त्या ताई बोलल्या की नाही ताई, आमचं नाव घेऊ नका, तुम्ही फक्त आमच्या पैशांनी बाप्पांना प्रसाद घ्या आणि बाप्पांनी आमची इच्छाही पूर्ण केली आणि आमचं दुःखाचं निवारण पण केलं, त्याबद्दल आम्ही तुम्हाला हे पैसे पाठवतोय. खरं तर मी घेत नव्हती, पण मलाही नाही म्हणता आलं नाही त्यांना. तर मग मी बाप्पांना त्याच पैशांमधून हा प्रसाद आणला आणि बाप्पांना बोलली की ज्या पण ताईने तुम्हाला एवढ्या प्रेमाने हा प्रसाद पाठवला आहे, तर त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करा, त्यांना काही दुःख असेल तर ते नाहीसं करा. खरं तर आमचे बाप्पा खरंच आमचं ऐकतात मनापासून आणि श्रद्धेने जर आपण बोललो ना तर ते खरंच ऐकतात आणि आपली इच्छा पूर्ण करतात. तर आता मी बाप्पांना सर्व प्रसाद इथे अर्पण केलेला आहे. आणि त्यानंतर मग मी ना भाजी निवडते आता मेथीची. मार्केटमधून मी मेथीची भाजी आणि फ्लावरचे गड्डे 3 घेऊन आलेली होती. भाजी आणल्यानंतर लगेच निवडून ठेवली ना तर बरी पडते. भात झाला मस्त, वांगे बटाट्याची भाजी केली मी शेंगदाण्याची, आणि इकडे मेथीची भाजी बनवली. स्वयंपाक करताना काही शूट घेतलं नाही, स्वयंपाक झालेला आहे, मस्त फ्रेश पण झाली मी. खूप गरम होतं स्वयंपाक करताना, उन्हाळा आहे ना सध्या, असं पावसाचं वातावरण झालं पण पाऊस काही झाला नाही. तर चला आता फ्रेश झाली, चेहरा धुतला थंड पाण्याने आणि आता आम्ही जेवण करून घेतो पुढे हॉलमध्ये बसून. चला आमची सर्वांची जेवणं झालेली आहे आणि रात्रीचे 10:30 वाजले, बराच उशीर झाला. पण आता आम्ही चाललो आहे पूजाच्या घरी. मिस्टर थोडे दमलेले थकलेले, तर ते जेवण झाल्यानंतर झोपून गेले, त्यामुळे त्यांना काही उठवत नाही आहे. आज आपल्या पूजा ऋतूचे 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले ना, तर त्याबद्दल राहुलने कालच केक आणून ठेवलेला होता. तर आता आम्ही तिघे पण चाललो आहे, राहुलचा फ्रेंड पण आहे त्याच्यासोबत. झालं का राहुल? चल मग.
चला, पूजाचा कॉल आला होता तर ती बोलवते. चला का.
आता तू आली म्हणून आवरायला लागला, असंच बसलो होतो आम्ही.
हो का? पूजाच्या बेडरूममध्ये आली मी. खूप दिवसांनी तुम्हाला पूजाचा बेडरूम दिसतोय.
अजून आम्ही काहीच दाखवलं नाही.
लाईट थोडासा कमी आहे, अंधार वाटतोय ना.
अगं तो दुसरा लावायचा आहे ना अजून.
हा का?
बस ना, जेवले का?
जेवली मी,
जेवले.
पायऱ्या चढली ना, दम लागला.
दम लागला. आम्ही रोज खालीवर करतोय.
व्यायाम होतो तुमचा.
हा, व्यायाम होतो ते आहे.
चला, जेवण झाले का तुमचे?
झाले झाले, जेवण झाले.
मच्छर येत आहे ग, ही ग्लास लावायची ना
अगं गा हे होतं ना.
समोरची.
हे तुमचं घर बघायचं तर का इथून दिसतं लोकांना.
मग दिसत. हा मी घेते.
काळ्या.
काय आला कॉंग्रॅच्युलेशन.
ए बर्थडे नाही, कॉंग्रॅच्युलेशन.
हे बावड्या, अरे
आणि
सेलिब्रेशन झालं, मी डायरेक्ट दचकले होते.
तू सगळं खराब केलं तुम्ही. ते त्यांनाच हे करावं लागेल आता.
हॅपी बर्थडे नाही.
ए कळत नाही हातामध्ये होतं डायरेक्ट.
हा, मला पण तसंच आवडतं.
हो, हे तुझ्यामुळे झालंय, मग तू काय पहिले.
माझ्याकडून पण.
वाजला.
हा मग
पहिल्यांदा पहिल्यांदा कोणता बॉम्ब चांगला वाजला.
ही सगळी पहिले मम्मीची मेहनत आहे, आमची नाही एवढी. तिच्यामुळं आम्हाला ओळखताय, त्याच्यामुळं ती सगळी मेहनत मम्मीची आहे.
वाजत नव्हतं तरी.
आज ऋतुपूजाचे 10,000 सबस्क्रायबर झाले, त्याबद्दल राहू नाही ना.
ते
मस्त केक आणला होता, कालपासून आणला होता, पण आज कट केलाय आम्ही.
की गेला आपला.
धराव तुला.
हा घेतो ना, घे.
त्यांना दिलं साईडने.
अण्णाला दे,
अण्णा घे,
10,000 सबस्क्रायबर.
आजीला दिला मी खाऊन.
आजीला द्या.
हे खाऊन घ्या ना.
सबस्क्रायबर म्हणजे गोष्ट
खातो.
त्यांना द्या ना.
हा माहिती.
आता म्हणजे जवळपास 5च दिवस झाले आमचं चॅनल चालू होऊन आणि 5 दिवसात आम्हाला खूप सारे व्ह्यूज आहे आणि खरं तर हे सगळं मम्मीमुळे शक्य झालं.
नाही,
जर सुवर्णा ताईचा चॅनल नसता, तुमच्या भाषेतच बोलते, जर मम्मीचा चॅनल नसता ना तर आम्हाला कदाचित तिथपर्यंत यायला खूप महिने चालले गेले असते. पण तिच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आपण खूप लवकर पहिला टप्पा पार केला आहे. याचप्रमाणे आपल्याला अजून खूप पुढे जायचंय आणि तुम्ही असंच प्रेम आमच्यावर करत राहा.
खरं तर हे सर्व काही तुमच्यामुळे, तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातीर पूजाने ऋतूने ब्लॉग चालू केले.
हा.
आणि आपले अर्चनाचे पण लवकरच 10,000 के होतील, उद्या परवाच होतील तिचे पण. तर सर्वांना असाच साथ द्या, सपोर्ट करत राहा आणि रोज व्हिडिओ बघा.
बघा, रोज बघा.
हा आता तुम्ही केक. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. चला मस्त आता सर्व काही आवरलंय, तयार झाली आहे, माझं आवरलंय, घरातले काम अजून आवरायची बाकी आहे.
घरातली कामं आवरायला मी आले, आवरून घेते आता.
<laughs> हे नवीन टॉप आहे का? हा छान आहे तुझा नवीन टॉप.
हा, छान आहे ना आकाशी कलर, यातलं येलो पण घेतलंय.
हां मस्त आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला भांडी घासायला.
जाय भांडे घास. <laughs> पूजाला भांडे घासायला बोलवलंय. खरं तर अजून काही बोट माझं बरं नाही चाललेलं आहे. आणि खूप सारं ताई मला बोलल्या की एखादी कामवाली लावा, भांडे घासायला एखादी बाई सांगा, पण आमच्याकडे ना कामवाली मिळतच नाही इकडे. बऱ्याच ठिकाणी मी तपास लावला, विचारलं पण, आणि कधी टायमिंग नसतो ना, मला 12च्या आत पाहिजे आणि कामवाली 2 नंतर येणार, मग त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे म्हटलं चला आता काही विलाज नाही. पूजाला म्हटलं तूच ये बाई आता 4-5 दिवस माझं बोट बरं होत नाही तोपर्यंत. आणि ज्या ताई येतात ना लाडू आणि मसाले करायला त्या पण मदत करतात मला, पण त्या सध्या सुट्टीवर आहे, कारण त्यांना आहे ना यात्रेमध्ये दुकान लावावं लागतं, ज्वेलरी वगैरे विकतात ना त्या, तर मग त्यांची पण नुकसान नको, तर त्या मग सुट्टीवर आहे 10-12 दिवस. आता यात्रा चालू होतील ना, भैरवनाथ महाराजांची, मारुती हनुमान यात्रा, सर्व यात्रा चालू होतील. तर चला आता मी आज मस्त चंद्रकोरची टिकली लावली आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी खूप साऱ्या ताई मला बोलल्या की तुम्हाला चंद्रकोरची टिकली छान दिसते ना. मी का लावत नाही, कारण त्यामागे कारण आहे. जी पॉकेटची टिकली असते ना, तिचं जे चिकट असतं ना, केमिकल वगैरे काही असतं त्याला लावलेलं, तर त्याने मला ॲलर्जी होते, म्हणजे खाज येते. त्यामुळे मी खूप वेळ ती टिकली डोक्याला लावू शकतच नाही. त्यामुळे मी डब्बीतली जी बारीक टिकली असते ना, एकदम बारीक साईज, तर 0 नंबरची, 0पेक्षाही बारीक साईजची टिकली मी रोज लावते, कारण मला आहे ना टिकलीची ॲलर्जी आहे. पहिले मी खूप मोठ्या मोठ्या टिकल्या लावायची, मला खूप मोठी टिकली लावायला फार आवड होती, पण काही वर्षांनी मला आहे ना त्या टिकलीने ॲलर्जी झाली आणि इथे जखम झाली होती, तर त्यातून असं पाणी यायचं बाहेर, ती जागा तिथली खराब झाली होती, खूप दिवस तिथे डाग पडलेला होता. त्यामुळे मग मी खूप बारीक साईजची टिकली लावायला लागली, नाहीतर मला मोठीच टिकली आवडायची. आता कसं आहे, टिकल्यांना केमिकल आहे ना लावल्यामुळे ते आपल्या त्वचेला कधी कधी ॲलर्जी होऊ शकते, म्हणून मग मी लावत नाही, पण आज लावली थोडा वेळ. <laughs> चला, आणि अजून एक बोलायचं आहे मला आहे ना, काल 2-3 ताईंनी ना ट्यूबचे फोटो पाठवले होते, तर तुम्हाला म्हटलं चला दाखवावं. तर ही मी डॉक्टरकडून घेतलेली आहे, डॉक्टरने मला दिली होती, बोटाला लागलं ना तिथे लावायला. आणि अजून एका ताईंनी राहुलला फोटो पाठवला होता, तर ही ट्यूब त्याने आणली, मला माहीत नव्हतं.
तर हे बघा, आणि अजून एका ताईने मला आहे ना व्हॉट्सअपला फोटो सेंड केलेला आहे. तर ती पण टूब खूप छान आहे जी टाक्यांना वापरतात ती. तर त्या बोलल्या ती लावा, 2 दिवस तुमचं बोट बरं होईल. आणि ह्या ताई म्हणजे ज्यांनी ही टूब दिली ना त्या पण बोलल्या की 1-2 दिवसातच तुमचं बोट क्लिअर होईल, बरं होईल. तर खरंच खूप आनंद होतो की आपली यूट्यूब फॅमिली आपल्यावर एवढं प्रेम करते, आपल्याला एवढा जीव लावते आणि तुमचं आणि माझं नातं खूप असं जिव्हाळ्याचं झालेलं आहे. म्हणजे जरी मी तुम्हाला बघत नाही पण आज 2-2.5 वर्ष झाले आपण एकमेकांशी कनेक्ट आहोत, कमेंटद्वारे आपण एकमेकांना ओळखतो. आणि तुम्ही जरी माझ्यासमोर नसाल ना तरी पण मी तुम्हाला आपलंसं मानते. तर असं वाटून नका घेऊ तुम्ही की मला तुमच्याबद्दल काही वाटत नाही. तर खरंच खूप आदर वाटतो मला तुमच्या सर्वांचाच की तुम्ही सर्वजण मला इतका सपोर्ट करतात आणि आपण सर्वजण असे जोडून आहोत. आणि तर माझ्या बोटाला लागले तर खूप साऱ्या ताईंना काळजी वाटत होती. काही नाही, आता बरं झालेलं आहे, दुखत नाहीये, पण जोपर्यंत मी अजून पाण्यात हात घालत नाही तोपर्यंत ते व्यवस्थित होईल म्हणून मग पूजाला बोलवलं आम्ही. आणि कसं आहे तिथे ना थोडासा जरी धक्का लागला ना तर त्यातून रक्त येतं आणि सारखं बांधून पण ठेवू शकत नाही मी, कारण ते बांधून ठेवलं ना तर मला कामच उमजत नाही, अशी ही गंमत आहे माझी. चला आता पूजा भांडी घासते, भांडी घासल्यावरती जाईल निघून. काय ग, मी सर्व घर आवरले, पसारा आवरला मी, <laughs> तुला फक्त भांडी ठेवली. <laughs> आणि चला आता इथेच व्हिडिओ एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.